ओसरण्याची शक्यता आहे. मुंबई शहरात दुपारपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाच्या सरींची शक्यता आहे. पालघर आणि नाशिक जिल्ह्यातल्या घाट परिसरात मुसळधार पावसाची शक्यता व्यक्त होते, तर कोकणातही पावसाचा जोर काहीसा कमी होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. दरम्यान उजनी धरणातून भीमा नदीत सुरू असलेल्या विसर्गामुळे पंढरपुरात पूरस्थिती निर्माण होण्याची चिन्ह आहेत. दुसरीकडे मुसळधार पावसामुळे वीर धरणातून नीरा नदीतही मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. दोन्ही धरणातून सुरू असलेल्या विसर्गामुळे पंढरपुरात पुराचा धोका मात्र वाढला आहे. त्यामुळे पंढरपूरसह भीमा आणि नीरा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तिकडे सातारा जिल्ह्यात पावसाचा कहर पाहायला मिळतोय. कोयना धरण 100 TMC भरलंय. गेल्या 2 दिवसात आठव्यांदा धरणाचे दरवाजे उचलून 13 फुटावर नेण्यात आले. धरणाच्या सर्व दरवाजातून 95,300 क्युसेक पाण्याचा विसर्ग नदीत जाऊ लागलाय. कोयना नदीपात्रात दुथडी भरून वाहते. नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. प्रशासकीय यंत्रणा अलर्ट मोडवर आहे. मुंबई आणि एकूणच राज्यभरात मुसळधार पाऊस पाहायला मिळाला. या पावसात नागरिकांच्या मदतीसाठी धावून जाणारे, त्यांची मदत करणारे आणि त्यांचा जीव वाचवणारे माणसामधले देव समोर आले आहेत. हे देवदूत कोण होते ते जाणून घेऊया.